बौद्धांचे आरक्षण संपवण्याचा खेळ केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू असून हे सरकार संविधान विरोधी आहे. बौद्धांनी आता जागे होण्याची गरज असून आपली जात ही बौद्ध लिहा, आपली संख्या आणि ओळख भारतासह जगाला दाखवून द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शीलतेचे आणि आपल्याला दिलेल्या अधिकाराचे पालन करा, असे प्रतिपादन असे प्रतिपादन भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर यांनी केले आहे. चंद्रपुरात आयोजित दोन दिवसीय धम्मपरिषदेत आंबेडकर बोलत होते. यावेळी बुद्धिस्ट समन्वय कृती समितीचे अध्यक्ष बुद्धप्रकाश वाघमारे, सचिव अशोक खोब्रागडे, सल्लागार विद्याधर लाडे, प्रवीण नेल्लुरी, रमेशचंद्र राऊत, गीता अंबादे, संजय झोडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. महिलांच्या सहभागाशिवाय संविधानिक शासन असंभव आहे. त्यामुळे महिलांनी आता बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करून तसेच संविधानाचे महत्त्व नागरिकांना पटवून देणे महत्त्वाचे असून महिलांना जास्तीत जास्त प्रतिनिधित्व करणे गरजेचे असल्याचे मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले. बुद्धिस्ट समन्वय कृती समितीच्या वतीने आयोजित दोन दिवसीय धम्म परिषद आणि वधूवर परिचय मेळावा तथा प्रबोधनाचे उद्घाटन प्रसंगी भारतीय रिपब्लिकन पक्षचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रवीण खोब्रागडे, सामाजिक कार्यकर्ते शेषराव शहारे, डॉक्टर सम्यक दुधे, अशोक खोब्रागडे, अमोल पुसाटे, प्रवीण नेल्लुरी, विद्याधर लाडे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. प्रबोधनकार साहेबराव येरेकर यांनी प्रबोधन केले. त्यानंतर सव्वीस जानेवारी सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम पार पडलेत. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
आजही साधी मिशी ठेवण्याचा अधिकारही अनुसूचित जातीच्या लोकांना आजही नाही. आणि प्रधानमंत्र्याच्या कार्यालयातून हे सांगितलं जात आहे की जस्टिस, न्याय, सामाजिक न्याय सगळ्यांना प्राप्त आहे, त्यामुळे सामाजिक न्यायाची काही गरज नाही. जर दोन हजार बावीस आणि तेवीस साली साधी मिशी ठेवण्यावर हत्या होत असेल तर याचं आकलन आम्हाला करणं गरजेचं आहे की आम्ही सोशल जस्टिस कितपर्यंत प्राप्त केलेलं आहे, सोशल जस्टिसची लढाई आमची कुठपर्यंत आहे. गुजरातमध्ये हे तर झाले सामान्य लोक, सातवी कक्षातला मुलगा तो काही फाईट करू शकणार नाही, हाही तरुण युवा एवढ्या व्यवस्थेला फाईट करू शकणार नाही. पण गुजरातमध्ये एक I P S officer, त्याचं लग्न ठरलं आणि लग्नही एका I S मुलीसोबत ठरलं, कलेक्टर सोबत. एक I P S officer आणि एक कलेक्टर मुलगी, दोघांचंही लग्न ठरलं. त्या लग्नाच्या वरातीमध्ये त्या I P S ऑफिसरला घोड्यावर बसून वरात काढायची परवानगी देण्यात आली नाही. कुणाला? I P S ऑफिसरला. शेवटी त्याला स्वतःच्याच लग्नामध्ये घोड्यावर बसण्यासाठी त्याला पोलीस ताफा मागवावा लागला. एका I P S ऑफिसरला स्वतःच्याच लग्नाच्या वरातीमध्ये घोड्यावर बसण्यासाठी पोलीस फोर्स मागवावा लागला, तेव्हा जाऊन त्याचं लग्न सुरळीत पार पडलं. ही परिस्थिती या देशातल्या एका I P S ऑफिसरची असू शकेल तर सामान्य माणसाचं काय गत असणार आहे?
आणि आज आम्ही सोशल जस्टिस प्राप्त करण्यासाठी कोणतीही लढाई लढत नाही आहोत. कदाचित तुमच्याहून कमी आहे, पण कमी असलेला समाज त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं ऐकलंय. बुद्धा आणि महावीर हे समकालीन होते. आम्ही समकालीन असलेलेच धर्म अंगीकारलेले आहेत. जैनांनी महावीराचा धर्म घेतला, आम्ही बुद्धाचा धर्म घेतला.